श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री आणि या दिवशी घरातील स्त्रीने काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, तसेच काही नियम हे सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. प्रत्येकजण महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवास हे करतच असतात, परंतु जर काही चुका आपल्याकडून झाल्या तर आपण कितीही व्रत केले, कितीही सागरसंगीत पूजा केली तरीही आपल्याला त्या व्रताचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला काही नियम हे पाळायचेच आहेत. त्यासोबतच आपण महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये कोणत्या वस्तू नसायला हव्यात याची सुद्धा माहिती पाहणार आहोत. आणि ज्यांचा एकादशीचा उपवास आहे मग त्यांनी काय करावं? एकादशी आज आहे आणि आजचा जो उपवास आहे तर तो दुसऱ्या दिवशी सुटला जातो. एकादशीचा उपवास ज्याला आपण पारण करणे म्हणतो तर हा दुसऱ्या दिवशी सोडतात आणि उद्या तर महाशिवरात्री आहे, मग ज्यांची एकादश आहे तर त्यांनी हा उपवास कसा सोडायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर हे पाहूया, ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी हा उपवास कसा सोडायचा. आता आज जो उपवास आहे एकादशीचा तो उद्या सुटणार आणि उद्या लगेचच महाशिवरात्रीचा सुद्धा उपवास असणार आहे. मग हे दोन्हीही उपवास घडावे तर यासाठी काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा उपवास नसेल आणि त्या व्यक्तीसाठी जे जेवण बनवलेलं आहे तर त्या जेवणाचा फक्त वास घेऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि जर घरामध्ये प्रत्येकाचा उपवास आहे, जेवण बनणारच नसेल तर काय करायचं आहे, तर देवांना आपण जे अभिषेक घालत असतो तर अभिषेक घातलेले जे तीर्थ आहे तर ते तीर्थ आपण प्राशन करायचं आहे आणि अशा प्रकारे हा उपवास सोडायचा आहे. आता हे पाहूया की महिलांनी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तर सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला सूर्योदयापूर्वीच आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. त्यासोबतच स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि पितृदोष असेल तर थोडेसे काळे तीळ जरी टाकले तरीसुद्धा चालेल, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारामध्ये छान अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. तुळशीजवळचा परिसर जो आहे तर तेथे कोणताही कचरा असता कामा नये, आपल्याला तो परिसरसुद्धा स्वच्छ ठेवायचा आहे. घरातलं जे वातावरण आहे तर ते खेळीमेळीचं राहील याची काळजी घ्यायची आहे. घरातील वातावरणामध्ये सात्विकता हवी, घरामध्ये कलह, मतभेद, भांडण तर या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत.
त्यासोबतच घरामध्ये आपल्याला तामसिक पदार्थाचे सेवनसुद्धा टाळायचे आहे, तर हे सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. आता महिलांनी या गोष्टींची काळजी घ्यायची की आपल्या घरातलं वातावरण जास्तीत जास्त सकारात्मक राहील, कारण थोडं जरी घरात मतभेद झाले तरी वातावरण जे आहे तर ते नकारात्मक होत असते आणि जेव्हा वातावरण नकारात्मक होते तेव्हा आपण व्रत केले, उपवास केले तर त्याचा काहीही फायदा किंवा त्याचे काहीही शुभ परिणाम जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत नाहीत. आता महाशिवरात्रीच्या दिवशी काही नियम पाळणे हे सुद्धा गरजेचे आहे. तर हे नियम कोणते आहेत चला पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वीच उठायचे आहे, जास्त वेळ झोपायचे नाही. तसेच आंघोळ केल्याशिवाय आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. आंघोळ करूनच आपल्याला जे काही खायचं आहे तर ते खायचं आहे. शिवांची पूजा सुद्धा आपल्याला आंघोळ केल्यानंतरच करायची आहे. या दिवशी जरी एखाद्याचा उपवास नसेल तरी सुद्धा कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. डाळ भात किंवा गव्हापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा खाऊ नयेत, म्हणजे ज्यांचा उपवास नाही तर अशा व्यक्तींनी, आणि ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी शक्यतो अळणी पदार्थ खायचे आहेत, म्हणजे मिठाचे सेवन करायचे नाही. उपवासाला जर तुम्ही फक्त दूध आणि फळे घेणार असाल तर फक्त दूध न घेता त्यामध्ये आवर्जून 4 दाणे का होईना आपल्याला साखर घालायची आहे. या दिवशी शिवलिंगावरती इतरांनी अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करू नये, कारण असे करणे सुद्धा अशुभ मानले आहे. बघा, इतर जण जे आपल्या शिवलिंगावरती काही गोष्टी अर्पण करतात तर ते इतर वेळेला सोमवार असेल किंवा इतर दिवशी आपण ते ग्रहण करतो, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी हे वर्ज्य आहे. काळे कपडे घालू नयेत, तसेच पूजेमध्ये शंखाचा वापर करायचा नाही. काही जण शंखाचा वापर करून शिवपिंडीवरती अभिषेक करतात, हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण महादेव आणि शंखाचे जमत नाही. त्यामुळे पूजेमध्ये सुद्धा शंख मांडायचा नाही आणि शंखाचा वापर करून अभिषेक सुद्धा करायचा नाही. उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी आपल्याला आंघोळ करूनच सोडायचा आहे. बरेच जण आंघोळ न करता उठल्या उठल्या लगेचच चहा बिस्किट वगैरे खाऊन उपवास सोडतात, परंतु असं न करता आंघोळ करूनच उपवास सोडायचा आहे आणि शक्यतो दही भात जो आहे तर तो खाऊनच हा उपवास सोडला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हाच पदार्थ खाऊन उपवास सोडावा किंवा तुमची ज्याप्रमाणे पद्धत आहे तर त्याप्रमाणे तुम्ही उपवास सोडू शकता. यानंतर शिवलिंगावरती दह्याच्या किंवा दुधाचा अभिषेक करताना तांब्याचे भांडे वापरू नये, तर पितळ, चांदी तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर या धातूचे भांडे वापरावे. त्यामुळे लक्षात घ्या, दही, दूध, पंचामृताचा अभिषेक तांब्याच्या भांड्याने करायचा नाही. पूजेमध्ये तुळशीचा वापर सुद्धा करायचा नाही, नाहीतर कालसर्प दोषासारखे दोष आपल्याला लागतात. पूजेमध्ये हळदी कुंकवाचा सुद्धा आपल्याला वापर करायचा नाही.
तुमच्याकडे जर शिवांच्या कुटुंबाचा म्हणजे ज्यामध्ये माता पार्वती आहेत, महादेव आहेत, गणेश कार्तिकेय आहेत, तर या फोटोमध्ये तुम्ही माता पार्वतीला हळदी कुंकू लावू शकता, परंतु शिवलिंगावरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. तुटलेले बेलपत्र सुद्धा पूजेमध्ये आपल्याला ठेवायचे नाही. स्त्रियांनी जल, दूध, दही अर्पण करावे, परंतु लक्षात घ्या शिवलिंगाला आपल्याला स्पर्श करायचा नाही, शिवलिंग चोळायचं नाही, तर वरूनच आपल्याला अभिषेक घालायचा आहे. पाण्याचा अभिषेक घालताना पाणी पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच कोणताही अभिषेक घालताना आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून आणि दक्षिण दिशेला पाठ करून या पद्धतीनेच करायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करायचं नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही. या दिवशी पशु पक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. अगोदर सांगितल्याप्रमाणे मांसाहार सुद्धा आपल्याला करायचा नाही. तसेच आपण जे बेलपत्र अर्पण करतो तर ते किडलेले नसावे, तुटलेले नसावे, अखंड व्यवस्थित 3 दल असलेले बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहे आणि हे बेलपत्र आपल्याला आवर्जून अर्पण करायचे आहे आणि ते पालते अर्पण करायचे आहे. तर हे काही नियम आहेत, या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत. तसेच बघा, उकळलेले दूध असेल, पॅकेटमधील दूध असेल, तापवलेले दूध हे शिवलिंगाला अर्पण करायचं नाही. नारळ पाणी किंवा नारळ सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायचा नाही. त्यासोबतच केवड्याचे जे फूल असते तर ते सुद्धा शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं नाही. या सुद्धा गोष्टींची आपल्याला काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. तसेच उपवास जेव्हा आपण करत आहोत तर उपवासाला आपल्याला भगर, वरीचे तांदूळ तर हे पदार्थ सुद्धा वर्ज्य आहेत. तसेच उपवास सोडताना शक्यतो दही भात खाऊन किंवा सात्विक जेवण जेवूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडतो, या दिवशी सुद्धा मांसाहार करायचा नाही. तसेच कांदा लसूण सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहे.